मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा लेट चालू करत आहे. इकडे बघा काय मस्ती चालू आहे. उत्कर्शा मस्ती नाही करायची. आज आम्ही जाणार आहोत घरी, त्याच्यामुळे उठलो नाही, कारण माहेरी आल्यावर कोण लवकर उठत नाही. आमची मामीने सर्व काम आवरला आणि आम्ही आता रात्री जाऊ घरी.
पप्पा, आम्ही रात्री जाऊ.
नाही तू कधी जायचा?
रात्री.
रात्री जाऊ आता आम्ही घरी, पण छोटा बाबू आहे आपल्यासोबत. रात्री कसं जायचं आपण? बाबू असल्यावर जायच नाही रात्री.
मी तर जाईल रात्री.
तू जा मग रात्री, आम्ही जाऊ लवकर.
दीदी काय करतोस? काय करतो?
पुऱ्या बनवते, पुऱ्या.
पुऱ्या का?
आज आमची तर चिकन पुरी, पापलेट, वावीची गाबोळी, जाम काय काय आहे आणि भाजी पण आहे. पुऱ्या तयार आहेत, बघू शकता तुम्ही किती मस्त अशा.
त्या काय तिकडं उभ्या आहे मम्मा.
काय चालू आहे बघा इकडे, काय चालू आहे या मुलींची मस्ती.
बोला.
परी.
ओळखलं, ओळखलं.
परी तो डोक्यातला काढ ना.
जर जर केलं. ये नाही तर थांब.
सांगा मला, सांगा, मी सांगतो त्याला.
हा. ये.
समू ये, ओळख आता कुठं परी आहे ना कुठं चिनू आहे, कुठली परी ना कुठली चिनू ओळख.
ही चिनू आहे, ही परी आहे.
ए चुकीचा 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 चुकीचा, वापस वापस.
वापस वापस.
आता मला तर
ते आणला तो गप्प बसा आता.
आता इथं परी आहे, इथं चिनू आहे.
का रे?
करेक्ट.
ए, जिंकलो आता मी.
मग तुम्ही बदलवायचा कशाला?
आता तुझी बारी.
तुम्ही तशाच राहायच्या ना, तुम्ही बदलवला कशाला? त्याला माहित झालं तुम्ही बदलवले म्हणून.
हा चल, आता तू तू आणि परी चल.
मग नाही, मी सांगन तेव्हा यायचा. समू एकदम बारीक हो, समू बारीक हो, समू बारीक हो. ए नाही यायचा, नाही नाही यायचा, थांब, नाही यायचा. समू हा अजून बारीक. हा ओके ओके थांब, ओके हा ये.
बर. ये आता ये.
इथे मोठा आहे, इथे बरी आहे. नाही, इथे बरी आहे.
अरे परीचा बुचरावा लागत.
पण इथे मी इथे हात लावला.
हा मग असं ना हात नाही लावायचा, लांबशी सांगायचा, लांबशी चिटिंग आहे.
हा, लांबची सांगा.
हा ये.
हात न लावायचा लांबशी.
समर्थाला पाठी आहे, परी पुढे आहे.
हा.
ए परी डोका खाली करून बस, परीचा बुचरा दिसत.
ना समर्थाला हलतो लगेच समजत.
मी कुठं आलता?
असं आहे का?
पप्पी जा.
चालली परी घरी.
चालली का घरी?
बाबा चालली.
ही बघ.
अरे जा जा.
मावशीला भेट, मावशीला भेट, मावशीला भेट, मावशीला भेट.
हिला गार पण नाही दिले तुम्ही. दुसरे कोणत्या दिले?
पाय पर.
आप्पाच्या पाया पडून जा.
माझ्या चाव्याला. अभी तो मैं
श्रेया, इकडे बघ.
चला, आम्ही चाललो घरी मामाच्या इथे. चाललो घरी, आम्ही चाललो घरी चाललो. आईने पैसे दिला हो, आईने पैसे जे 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 पैसे जे पैसे जे पैसे जे आई आई पैसे पैसे पैसे.
बिगी बँक मध्ये टाकायला ना शाळेची तू. अरे, मावशीने पैसे दिले. मावशी कुठे गेली? चिनू मावशी.
चिनू मावशी गेली.
चिनू मावशी.
मम्मी.
ए? नको जाऊ, नको.
ये जे 5 रुपये आणि द्या तरी.
जा घरी. हा, मावशी कंगाल आहे.
अरे दे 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 दे.
या धंद्यात.
चला मामी, इकडे
अरे बाबू.
चला, चाललो आम्ही आगीत येऊ.
पैसे.
वा, पैसे पण भेटले मला. चला, बाय बाय.
Bye bye. बाबू.
बाबू.
चला.
पोरांची तोंडा बघ सगळे.
हात मिलो बाबू, हात मिलो. Bye bye.
भाकरी घेतल्या का सोनू? भाकरी घेतल्या?
आपण लोलवाला.
नाही, का भाकर चालतो बरोबर घास त्याला काय मामी आहे ना.
मच्छी पण घेतली.
घास उतरायला लागेल ना, कोणत्या खाली मागायला जाशील.
Bye bye.
Tata. माझ्या घरी चालला, घरी चालला तू. मामीला पण नेतो. घरी चालला बाबू, घरी चालला. हो, कुठे चालला तू? घरी चालला. हो हो, हे मी घरी चाललो. हो, घरी चालला तू. हो, गेला तळोजाला राहते तू? राहते तळोजाला? हो, बदल.
आलो घरी.